Hi guys, welcome to my channel. तर आम्ही पोचलो आहोत अक्कलकोटमध्ये. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. ही वाक्य आपण ज्यांच्याविषयी ऐकतो ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे भगवान दत्तात्रयांचे अवतार आहेत. आपण आज ऐकणार आहोत स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये कसे आले. अक्कलकोट हे एक छोटेसे गाव होते. श्री स्वामी समर्थ इसवी सन अठराशे छप्पन्नमध्ये सोलापूरहून अक्कलकोटला आले. आल्यानंतर ते अक्कलकोटमधील खंडोबाच्या मंदिराच्या ओठ्यावर येऊन बसले होते. दुसऱ्या दिवशी सगळ्या गावात वृत्त समजले की स्वामी समर्थ आले आहेत, तर सगळे लोक त्यांना भेटण्यासाठी आले होते व आदराने त्यांना घरी घेऊन गेले. त्यानंतर स्वामी समर्थ शेवटपर्यंत अक्कलकोटमध्येच राहिले. लाखो भक्तांची मनोकामना पूर्ण करणारे स्वामी समर्थ आजही तेथे आहेत अशी सगळ्या भक्तांची पूर्ण श्रद्धा आहे. मंदिराच्या आतील आवारात मोठे वटवृक्ष आहे. तेथे एक छोटंसं मंदिर आहे. तेथे स्वामींच्या पादुका ठेवलेल्या आहेत. तिथे जर आपण कान लावून ऐकला तर वाद्यांचा आवाज येतो असे भाविक म्हणतात. तसेच रुद्राक्षापासून स्वामी समर्थांचा मोठा फोटो देखील केलेला आहे. मंदिराच्या बाहेर भक्तनिवास आहेत, पार्किंगची सोय आहे, अन्नछत्र आहे. लाखो भाविक रोज तिथे त्याचा लाभ घेतात. तुम्ही पण आला तर नक्की त्याचा लाभ घ्या. व बाहेरच्या साईडला स्वामी समर्थांची उभारलेल्या अवतारात दोन मूर्त्या आहेत. आता आपण जाणार आहोत मंदिरामध्ये स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी. आम्ही तर आता दर्शन घेऊन आलो आहोत आणि तुम्हाला आमचा हा ब्लॉग कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.